नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. फेसबुकवर आणि ट्विटर, व्हॉट्सअपवर गेल्या काही आठवड्यांपासून भारतीय जनता पार्टी, RSS समर्थकांनी ज्या पद्धतीने अत्यंत द्वेषपूर्ण पोस्ट लिहायला सुरुवात केली आहेत, शेअर करायला सुरुवात केली आहे, ते बघून खूप चिंता वाटते मित्रांनो. कारण एकीकडे बैठका, सत्संग आणि हे कीर्तनकार, ऑनलाईन कीर्तनकार, प्रवचनकार हे ज्या पद्धतीने हिंदू मुस्लिमचा द्वेष आणि लोकांना दैववादी बनवणं, देवभोळं बनवणं, हिंदुत्वाकडे वळवणं अशा प्रकारच्या गोष्टी सुरू असताना दुसरीकडे सोशल मीडियातून अशा पोस्ट शेअर करायच्या मुस्लिम द्वेषाच्या, दलित द्वेषाच्या, काँग्रेस द्वेषाच्या, गांधी नेहरू द्वेषाच्या, शरद पवारांचा द्वेष, उद्धव ठाकरेंचा द्वेष, म्हणजे जे जे पॉलिटिकली विरोधात आहेत त्यांचा द्वेष. आता ही जी पोस्ट आहे ही सोशल मीडियावरून माझ्याकडे आली, म्हणून मग मी या व्यक्तीचा फेसबुक प्रोफाईलवर जाऊन बघितलं तर त्यावेळेला तो फेसबुक प्रोफाईल ओपन होता. आता ह्या व्यक्तीने घाबरून म्हणा किंवा काही कारणाने फेसबुक प्रोफाईल लॉक केलेला आहे, तर तो आता ओपन नाही. तर हे जे आहेत हे स्क्रीनशॉट्स आहेत, मी तुम्हाला फेसबुक प्रोफाईलवर जाऊन दाखवतो. तर हा लॉक करून टाकलेला आहे त्यांनी. आता हा ओपन होता, मी जेव्हा गेला तेव्हा मी एक स्क्रीनशॉट त्याचा केला, तर त्याच्यावर ह्या क्षिप्रा गोखले गोडबोले या प्रोफाईलवर या अशा प्रकारचं लिहिलं होतं की आज गोखले रोडजवळील गोखले हॉल आणि त्यांचे गोखले उपहारगृह येथे गेलो. अतिशय प्रसिद्ध आणि ब्राह्मणांचे आवडते ठिकाण, परंतु तेथे जाळीदार टोपीवाला वेटर पाहून आश्चर्यचकित झालो. आजच्या या जमान्यात कोणी सनातनी वेटर यांना मिळत नाही का? यापुढे गोखल्यांकडे नाश्त्यासाठी खाण्यासाठी जाणार नाही हे निश्चित. म्हणजे गोखलेंना वाईट टाकलं, स्वतःच्या आडनावात गोखले. अशा प्रकारे बहिष्कृत केल्याशिवाय त्यांना गांभीर्य कळणार नाही, सगळ्यांनी विचार करावा. आणि मग खाली वेगवेगळ्या आडनावाचे लोक, जोशी वगैरे असे त्यांनी ते हे केलेलं आहे. म्हणजे ब्राह्मणांनी जाळीदार टोपीवाला म्हणजे मुस्लिमाला वेटर म्हणून का ठेवलेला आहे? हे पुण्यातलं तुम्हाला पूर्वी आठवत असेल की पुण्यामध्ये एक खोलेबाई डॉक्टरेट झालेल्या, हवामान खात्यात शास्त्रज्ञाची नोकरी करणाऱ्या बाईंनी त्यांच्याकडे एक शूद्र लेडी, मराठा जातीची म्हणजे शूद्र ब्राह्मण धर्माप्रमाणे, तिने ते सोवळं केलं, त्यांचे काही धार्मिक विधींमध्ये स्वयंपाक केला म्हणून तिने त्याच्यावर FIR दाखल केला आणि पुण्यातल्या हुशार पोलीस खात्याने FIR दाखलसुद्धा करून घेतला होता त्या बेसिसवर की शूद्र असून पण आमच्या देवापर्यंत पोचली, हिने आमचे देव बाटवले, हिला तो अधिकार नाही ब्राह्मण धर्मात असा म्हणून. तर हा जो द्वेष आहे, पूर्वी शूद्र अस्पृश्यांना इलिमिनेट करायचं सामाजिक याच्यातून, त्यांच्या हक्कातून त्यांना यूज द्यायचं नाही त्या थराला. आणि आता मुस्लिमांना ते टार्गेट करतायत हे. तर ही जी विचारसरणी जी आहे ही RSSच्या वेगवेगळ्या याच्यातून दिली जाते, BJPच्या प्रचारातून दिली जाते, त्याच्या ज्या शॅडो ऑर्गनायझेशन्स आहेत, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल वगैरे वगैरे ज्या काय आहेत त्याच्यातून दिली जाते. ही विचारसरणी आता सोशल मीडियावर जाहीर मांडायला लागलेत हे लोक आणि त्याच्यावर जाहीर कमेंट करायला लागलेत. शरद पवारांवर काहीतरी वेडवाकडं कमेंट करतील, महात्मा गांधींवर करतील, नेहरूंवर करतील, राहुल गांधींवर करतील, किंवा अगदी माझ्यासारखे लहान सहान जे लोक आहेत की जे सोशल मीडियावर प्रबोधनाची प्रयत्न करतात, आपल्या महापुरुषांनी काय मांडलं हे सांगायचा प्रयत्न करतात, आमच्या कुठल्या तरी वैयक्तिक गोष्टीवर हे लोक लिहितात. तर हे आता कुठपर्यंत पोचलं आहे बघा. आणि याच्याबरोबरच तुम्हाला दुसरा एक मला मुद्दा जो दाखवायचा आहे तो हा की हे केवळ फक्त अशा पोस्टपुरतं मर्यादित नाही आहे, तर याच्याच सारख्या इतर ज्या पोस्ट शेअर केल्या जात आहेत सोशल मीडियावर आणि त्या इतक्या हजारो लाखोने शेअर केल्या जात आहेत की ते भीतीदायक वातावरण झालं आहे. मी हे नुकतंच एक शेअर केलं आहे की फेसबुक इंडियाने काही RSSशी साठगाठ केली आहे का, कारण बघा या कशा प्रकारच्या पोस्ट, सार्कास्टिक हिंदू, हिंदुओं के पूर्वज भगवान थे और अब्दुल के पूर्वज हिंदू, बस यही दुख अब्दुल को खाए जा रहा है. म्हणजे असल्या प्रकारच्या पोस्ट, अंबानी अदानी ज़मीन खरीदी, वक्फ बोर्ड जो सिर्फ एक बोर्ड लगाकर किसी भी ज़मीन को अपना बता दे, म्हणजे मुस्लिमांच्या विरोधात हा पंडित राम शर्मा नावाचा अकाउंट आहे, अत्यंत विषारी अँटी मुस्लिम अशा प्रकारच्या पोस्ट इथून शेअर केल्या जातात ह्या अकाउंटवरून. तर हे जे सुरू झालेलं आहे मुस्लिमांच्या विरोधामध्ये अशा प्रकारचा जो अजेंडा सुरू झालेला आहे आणि हिंदूंना वेडं बनवण्याचा अजेंडा सुरू झालेला आहे, हा अत्यंत धोकादायक आहे. म्हणजे मुस्लिमांना मॉडर्न जगामध्ये अस्पृश्य करायचा हे प्रयत्न करतायत आणि त्यांच्या विरुद्ध जे जे बोलतील त्यांना अस्पृश्य करायचा प्रयत्न करतायत. आणि हे देशाला कुठे नेणार आहे हे सगळं? हे आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाला मागे नेत आहे. आपल्या देशामध्ये सध्या परदेशी नागरिक जे येत होते टुरिस्ट, ते कमी होऊन गेलेले आहेत मोठ्या संख्येने, खूप मोठ्या संख्येने कमी झालेले आहेत. फॉरेन स्टुडंट्स कमी होत आहेत, फॉरेनची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती योग्य पद्धतीने ज्या प्रमाणात यायला पाहिजे ती येत नाही आहे. भारताला अत्यंत असुरक्षित देश म्हणून घोषित केलं जातं आहे आणि यांचं काय राजकारण चाललेलं आहे हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. हे जे ब्राह्मणवादी मनुवादी जे विष आहे द्वेषाचं, हे कुठल्या थराला नेतं आहे? गावांच्या ग्रुपवर सुद्धा लोक भाऊबंदकी सोडतायत, एकमेकाचं नातं चुलत भाऊ, पुतण्या, काका हे असलं नातं सोडतायत आणि ह्या मनुवादाच्या पोटी तुम्ही हिंदू नाही का? तुम्हाला बांगलादेशमधलं दिसत नाही का? तुम्हाला हे असंच दिसतं का, तसंच दिसतं का? अशा प्रकारचे हे जे अत्यंत विषारी वातावरण गावोगावी सगळीकडे झालेलं आहे. तर याला जबाबदार हा RSS Bhajap प्रणित हा जो प्रचार सुरू आहे, हा प्रचार आहे, याचं जे कारण आहे आणि हे थांबलं पाहिजे. याला जे लोक, जे सुज्ञ लोक आहेत, जाणकार लोक आहेत, जे गप्प बसतात हा प्रचार बघून, त्यांनी आता गप्प न बसता याच्यावर बोलायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे आपली वारकरी पंथाची समतावादी बंधुभावाची सगळी परंपरा जाते आणि ह्या बैठका आणि हे सत्संग आणि हे द्वेष पसरवणारे कीर्तनकार, हिंदू मुस्लिम आग लावणारे हे प्रवचनकार यांच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या देशाचा अत्यंत आक्रमक आतंकी विचारांचा असा सांप्रदायिक देश होण्याकडे वाटचाल सुरू झालेली आहे की जे अत्यंत चिंताजनक आहे. I hope की हे आपण सगळे मिळून थांबवू शकू आणि भारताला पुन्हा एकदा आपण शांतताप्रिय, सहिष्णू, बंधुभावाचा देश या दिशेने आपण देशाला नेण्याकडे वाटचाल करू शकू. मित्रांनो, शेअर करा आणि जागृती करा याच्याबद्दल. जय हिंद मित्रांनो.